आता कसं आहे ना की आता मेंढी पालनात खूप सारी लोकं नवीन नवीन उतरत आहेत ह्या व्यवसायात. कारण की मेंढी पालन वगैरे आता म्हणजे काही लोक बघा जी शेळीपालन वगैरे ज्यांचा सक्सेस झाला नाही. पहिली शेळीपालनच होता आणि क्वचित एखादा मेंढी पालनाचा व्हिडिओ होता. पहिल्या व्हिडिओ आता बघितला जास्त प्रमाणात तर शेळीपालनाचेच होते. आणि आता शेळीपालनात जसं म्हणजे कोण कोण सक्सेस नाही झालं तो आता मेंढी पालनात उतरायला लागलेला आहे. आणि मेंढी पालनात आता उतरते वेळी असं होतंय की आता समजा ह्या नारी सुवर्ण मेंढ्या आहेत आणि नारी सुवर्ण मेंढ्या आता आम्ही पण सुरुवातीला ह्याच विचाराने घेतलंय की ह्यांना दोन दोन पिल्लं होत आहेत, मग तीन तीन पण होतात. मग समजा एखाद्या मेंढी मेंढीचा क एक पिल्लू झाला, एक कोकरू, तर त्या एकाचा समजा खर्च आपला गेला निघून त्यांच्यात आणि एकाचा तर आपल्याकडे राहतंय. अशा विषयानेच हा सर्व व्यवसाय म्हणजे सुरुवात केलेली. तसंच आता पण जी नवीन ह्या व्यवसायात उतरतात ते हेच आहे. पण आत्ताची असं झालेली आहे परिस्थिती की आता जर समजा घ्यायला गेलात आणि आता जी शेळी पालनात वगैरे सक्सेस नाही झाली ती आता नवीन जी घेत आहेत ती घेते वेळी आता पंचवीस तीस हजाराने किंवा ही अशी जी घेतायत ना, मग त्याने काय होतंय की आता असं वाटतं सुरुवातीला कोण घेतो वगैरे, सुरुवातीला सुरुवातीला नवीन नवीन असल्यामुळे एक दोन गिऱ्हाईक लागतात. पण समजा ही जेव्हा क्वांटिटीमध्ये होते त्या वेळेला मात्र कसं होतंय की आपल्याला विकायला मात्र खूप प्रॉब्लेम येतो. कारण की आता आपण तर तेवढ्या पैशात आणलेलं आहे पण आपल्याकडनं दुसरा घेईल तेवढ्या पैशामध्ये तर असं होत नसतं. कारण की कसं आहे की आता नाही नाही म्हणलात तर आमचा जो आता भाग आहे डोंगर भाग, इकडे नाही नाही बोललात तर हजारात एक पर्सेंट असं जी मेंढी पालनात उतरलेली आहेत किंवा मेंढी पालन वगैरे करत आहेत. आणि तुमच्या भागाकडे समजा असतील आणि थोडेफार, पण मेंढी पालन आता ही नारी सुवर्ण ही तर पहिली कोणाला माहीतच नव्हती की नारी सुवर्ण शेळ्यांसारखी पिल्लं वगैरे देते, असं काहीच माहीत नव्हतं. आता आता सर्वांना माहीत पडलं नाही आणि प्रत्येक जणाला असं वाटतंय की नारी सुवर्ण मेंढ्या हे आपल्याकडे पण पाहिजेत, कारण की त्याच्यात फायदा आहे त्यासाठी. मग ह्यासाठी काय होतंय की आपल्याकडे पाहिजेत तर खरं आहे, पण आपण जी समोरनं विकत घेतोय महागाची गोष्ट ती नंतर आपल्याला विकते वेळी ज्या वेळेला क्वांटिटी होईल त्यावेळेला आता एरोडाईज वगैरे करतात, यूट्यूबला वगैरे करतात, त्यांना थोडाफार समजा विक्रेती वगैरे होत असेल. पण जी काहीच जाहिरात वगैरे करत नाही किंवा त्यांचं चॅनल वगैरे नाहीच आहे, मग त्या वेळेला त्यांना विकते वेळी नुसती नारी सुवर्णाची क्वांटिटी वाढून होत नाहीये. तर काय होतंय की त्या वेळेला ती विकता पण आली पाहिजे. हे सर्वांनाच जमतं असं नाहीये की त्या वेळेला विकता. आता काही लोकांकडे बघा खूप क्वांटिटी आहे, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना विकता येते, पण ज्यांच्याकडे आहे त्यांना विकायला प्रॉब्लेम येतो. मग त्यावेळेला आपण विकते वेळी त्याच पैशामध्ये म्हणजे आता समजा पंचवीस हजार तीस हजार त्यावेळेला असं विकता येईल का आपल्याला? तर कसं आहे की हे सर्वांनाच जमतं असं नाहीये. तसंच आहे की आता शेळी पाळण्यात आता आमच्याकडे पण बघा सहसा गावाकडे आमच्याकडे राहतच नाहीत माणसं, थोडीफार क्वचित राहतात. मग ती राहतात ती काय होतंय, सर्व वयस्कर राहतात आणि वयस्कर राहिल्यामुळे काय होतंय की समजा आपला टाइमपास किंवा आपल्या शेती बातीला एक जोडून करायचा असेल व्यवसाय तर शेळ्या वगैरे दोन तीन ठेवतात. आणि शेळ्यांचं कसं होतंय की किंवा झाडपाळा हा वर्गीय जास्त लागतो आणि त्यामुळे काय होतंय आमच्या इकडे रानातल्या जनावरांचा त्रास, त्याच्यासोबत झाडपाळा हा आपला चारा नाही आता म्हणजे जमतच नाहीये त्यांना चारायला वगैरे ते देणं. म्हणून मग आता काय तर एक दोन मेंढ्या ठेवाव्या, ह्या सर्व आता गोष्टीकडे माणसं वळतात की एक दोन जास्त मध्ये पण नाही. मग असं आहे की आपल्याकडे असं मार्केट पण नाहीये की आपण ह्यांना आता नेऊन तिथे त्या पैशात वगैरे विकू शकतो. हे कसं आहे की इकडे ब्रीडिंगसाठी वगैरे कोण सांभाळायला वगैरे पण नेऊ शकत नाही, कारण की माहीतच नाही. आणि माहीत नसल्यामुळे काय होतंय एवढं माणसं पण राहत नाहीत, त्यामुळे शहराकडे सर्व असल्यामुळे ते पण आमच्या भागाकडे होत नाहीये की कोण नेऊ शकतो वगैरे. मग अशा ठिकाणी समजा असं मेंढीपालन वगैरे क्वांटिटीमध्ये केलं तर विकता पण आलं पाहिजे. आणि हे सांगायचं म्हणजे कसं होतंय की आता हे आपण मेंढीपालन वगैरे काही लोक आता बघा शेळीपालनमधनं निघून ह्या मेंढीपालनाकडे वळतात. त्यावेळेला काय होतंय की आपल्याला मेंढीपालनाचा एक अभ्यास कमी असतो त्यावेळेला सुरुवातीला, आणि शेळी पाळण्यात आपण कमी पडलेला असतो. ह्यामुळे जर समजा असे एवढ्या महागाची वस्तू घेतलेली आणि समजा तुम्हाला विकता वगैरे नाही आलं तर एक तर आपण त्या शेळी पालनात पण लॉस झालेला असतो आणि मेंढी पालनात पण लॉस झालो तर मात्र काय होतंय की आपल्याला नंतर उभं पण राहता येणार नाही. त्यासाठी आपल्याला हे सर्व विचारपूर्वक गोष्टी केली पाहिजेत. आणि आता समजा आता हे पंचवीस हजाराला वगैरे आपल्या नारी सुवर्ण आहे, पण आता सुरुवातीला जेव्हा आम्ही घेतलेलं तेव्हा पंधरा हजाराला जेव्हा पिल्लू घेतलं तेव्हाच आम्हाला वेडी समजत होतात. आणि आता जर सांगितलं ही जर कोकरू समजा पंचवीस हजाराकडे वगैरे तीस हजाराकडे जर बोललेलं ना तर मग मात्र खरंच वेडी समजतील. कारण की काय होतंय माहितीये का, आमच्याकडे म्हणतील त्या पंचवीस हजारात वगैरे आमची म्हस वगैरे, आणि तसंच आता गावरान म्हशी वगैरे किंवा गाई वगैरे आमच्याकडे नाही नाही बोललात तर वीस ते पंचवीस पर्यंत जातच. तर आता हे एवढं मेंढं घेणार आपण वीस पंचवीस हजार किंवा तीस हजारापर्यंत, तर मग त्याच्यापेक्षा आमची गाय म्हस घेतलेली बरं नाही का. मग ह्यासाठी की आपल्यासारखा जो भाग आहे, शहराच्या वेगळ्या येतं प्रकार, पण अशा जो भाग आहे गावचा साईट वगैरे किंवा कमी लोकांचाही असतो तिथे राहणं वगैरे, तिथे मात्र हे सर्व गोष्टी खूप विचारपूर्वक केल्या पाहिजेत. कारण की ह्या सर्व गोष्टींमध्ये काय होतंय आपल्या व्यवसाय परिणाम होतो. आता नाही नाही बोललात म्हणून मग आम्ही ह्या पंचवीस वगैरे ह्याच्या लफड्यात पडलेला नाही आणि नारी सुवर्णाचा रेट तर आम्ही लक्षातच ठेवत नाही. आपल्याला विकायचं आहे तो फक्त जो आता आपला मार्केटमध्ये रेट आहे त्याच्यामध्येच त्या रेटनीच आम्ही चालूला विकतो. दहामध्ये आम्हाला परवडतं आणि दहामध्येच आम्ही विकतो, कारण की हाच आपला बाजाराचा म्हणजे मार्केटचा रेट आहे. कारण की जर ते आपला जो नारी सुवर्णाचा खरा रेट सांगायला गेला तर मग मात्र कोणीही आपल्याकडून घेणार नाहीये, कटिंगला सुद्धा नाही आणि पालन करायला सुद्धा घेणार नाहीये.
झालं आमच्या भागाकडचं. म्हणजे कसं होतंय की आमच्या भागाकडे असं जर समजा एवढं महाग वगैरे वस्तू अ, नेणं, तर ही जनावरं वगैरे महागाची नेणं तर परवडतच नाही आणि शक्यतो माणसंच नाही आहे सांभाळायला, तर एवढी महाग नेव वस्तू आम्ही पण ठेवून काय करणार? आणि तसंच बघायला गेलात तर अ, काही म्हणजे आमचं दोन असं व्यापाऱ्यांशी अ, बोलणं वगैरे झालं, त्यावेळेला असं माहीत पडलं की ही जी आपली अ, व्यवसाय आहे हा स्टॉप करून ठेवण्यात आपला काही फायदा नाही, तर आपल्याला मार्केटमध्ये ही चैन ठेवली पाहिजे, ज्याने म्हणजे अ, फिरत राहील आणि आपला व्यवसाय हा चालू राहत राहणार आहे. तसंच बघायला गेलं तर अ, आपला जो हा व्यवसाय आहे आणि ह्याला आपण महागेची विकतो. आता महागाचा हा सर्वांनाच परवडतंय का? आता शहराच्या ठिकाणी ठीक आहे, क्वचित वगैरे अ, जातं त्या रेटमध्ये, पण आपल्याला लॉटरी लागलेल्यासारखा करायचा नाहीये. आता आपल्या भागाकडे असं महाग तर कोण नेणार नाही, ब्री ब्रीडिंगसाठी वगैरे कोण नेणार नाही, कारण की आपला जो अ, आमच्या इकडचा जो भाग आहे हा एकदम म्हणजे आउट एरिया असा, अ, वाहतूक वगैरे नाहीये चारी साईडने. आता काही काही लोकांच्या ठिकाणी कसं होतंय की चारो साईडनी वाहतूक असतं, की समजा येता जाता भेटू शकतो आपण माणसांना वगैरे, आणि तिथं भेटून व्हिजिट वगैरे करून अ, बोलणं वगैरे करून होऊ शकतो की नेऊ शकतो एखादा. तर तसं नाहीये, आमचा हा डोंगरपट्टा आला आहे आणि डोंगर भागाकडे अ, समजा हे अशी जनावरं वगैरे एवढी महागाची घेत नाही. त्यामुळे आपला हा मार्केटचा रोड रेट आहे तोच आम्ही चालू ठेवला. आणि आमचा जर समजा आता हा डोंगर भाग आला आहे, त्यामुळे आमच्याकडे जर यायचं आहे तर पर्सनली भेट द्यायसाठी पर्सनल म्हणजे प्रायव्हेट गाडी करून स्वतःची यावीच लागते. आणि असं कुठल्याही रस्त्याने गेलोय आणि तिथून भेटून आलाय असं होत नाहीये. आणि बा आमचा जर मागचा भाग बोलला तर पूर्ण कोकण पट्टा आला आणि तिकडे मेंढीपालन हा एकदम म्हणजे नाच्याच बरोबर आहे की की कोण करत वगैरे नाही. त्यामुळे की ह्याला महागात विक्री ती होत नाही असं नाही, होते, पण लॉटरी टाईपमध्ये होते, कधीतरी क्वचित नेईल. आता बाहेरनं येतात की माणसं भेटायला वगैरे, त्यावेळेला ती नेऊ शकतात, पण आपल्याला ती सिस्टमच ठेवायची नाहीये की महाग वगैरे विकणं वगैरे. कारण की प्रत्येक जण आता नाही लांबनं आला म्हणला तरी लांबनं तो त्याचा खर्च करून आलेला आहे आणि तिथनं आलाय, आपल्या पत्न आपल्यापासनं नेले त्यांनी समजा महागाची वस्तू, तर त्यांना पण काहीतरी परवडलं पाहिजे. ते एवढ्या लांबनं येणार आहेत आपल्याकडं आणि त्या लांबनं येऊन ती गाडी भाडा स्वतःचा करून आल्याच्या नंतर आपण ही वस्तू देणार आहोत, मग त्यांना काय परवडलं? पुढे त्यांनी जा स्वतःचा व्यवसाय चालू केल्यावर त्यांना त्या रेटमध्ये विकता पण आलं पाहिजे. त्यामुळे काय होतंय, नवीन जेव्हा हा व्यवसायात आपण उतरतो ना त्यावेळेला आपल्याला सावधगिरी ही ठेवणं गरजेचं आहे. तसंच बघायला गेलात तर आफ्रिकन बोर सगळ्यात टॉप क्वालिटीमध्ये येते अ, शेळीपालन. पण काय होतंय की सगळ्यांचंच काम आहे का ते शेळीपालन करणं, आफ्रिकन बोर सांभाळणं? प्रत्येकाकडे आहे का हे आफ्रिकन बोर? कारण की नाही, ज्याला विकता येतं ना तेच हे सांभाळू शकतं. मग तसं बघायला गेलात तर काही लोक उस्मानाबादी सांभाळतात, काही लोक बिटल सांभाळतात. जसं ज्याला विकता येईल तसं ते सांभाळतं. मग प्रत्येक गोष्ट तशीच आहे की आपली हीच ती नारी सुवर्ण आहे, ती पण प्रत्येकाला विकता आली पाहिजे, त्याने तसं सांभाळणं गरजेचं आहे. जो जसा विकती म्हणजे विक्रीती हा एक व्यवसाय आहे.
जास्त वाढवणं नाही, कारण की विकता आलं पाहिजे. आणि तुम्ही जसं विकाल, ज्या क्वांटिटीमध्ये विकाल किंवा ज्या पैशामध्ये तुम्ही विकू शकताल, तर ते तुम्हाला विकता आलं पाहिजे. आणि विकाल ना तर मग मात्र तुम्ही कुठलाही रेट ठेवा आणि कसाही ठेवा, कारण की तुम्हाला ते विकता येतंय. म्हणून हे सुरुवातीला जेव्हा पण आपण व्यवसाय करतो त्यावेळेला काळजीपूर्वक करा, कारण की कसं होतंय की ह्याच्यात थोडा आपला लॉस झाला ना तर तो आपल्यालाच त्रास होतो. म्हणून सुरुवातीलाच आपण काळजी घेऊन प्रत्येक व्यवसाय चालू केला पाहिजे.